Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
एकोणतीस सप्टेंबर रोजी तुतारी वादन अभिवादन स्पर्धा. अमरावती जिल्ह्यात पहिल्यांदाच होणार तुतारी स्पर्धा, मोठ्या संख्येने सहभागी. प्राध्यापक डॉक्टर हेमंत देशमुख. अमरावती जिल्ह्यात पहिल्यांदाच तुतारी वादन ही अभिनव स्पर्धा आयोजित करण्यात आली असून रविवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता जाधव पॅलेस, नवाथे नगर, अमरावती येथे या स्पर्धेला शुभारंभ होणार आहे. विविध कला जोपासल्या जाव्यात, कलेला व्यासपीठ मिळावं, लुप्त होत चाललेला व्यवसाय टिकावा, लोकांना त्यांच्या कलेतून व्यवसाय मिळावा अशा अनेक उद्देशांच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर हेमंत देशमुख यांनी भव्य तुतारी वादन स्पर्धेचे आयोजन केले आहे. प्राथमिक फेरी अमरावती जिल्ह्यातून, त्यानंतर विभागीय आणि मग राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. तुतारी या कलेचा प्रचार व प्रसार व्हावा या हेतूने आयोजित करण्यात आलेल्या भव्य तुतारी वाजवा स्पर्धेत कलावंतांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजक प्राध्यापक डॉक्टर हेमंत देशमुख यांनी केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विक्रम ढोके, अमरावती.
अमरावती जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच तुतारी वादन ही अभिनव स्पर्धा आयोजित करण्याचं आमचं आम्ही ठरवलं आहे. विविध कला जोपासल्या जाव्यात, कलेला व्यासपीठ मिळावं, लुप्त होत चाललेला व्यवसाय टिकावा आणि लोकांना त्या कलेतून व्यवसाय मिळावा या उद्देशाने ही आपण स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेचा पहिला टप्पा आपण जिल्हास्तरीय आज घेत आहे. एकोणतीस तारखेला अमरावतीमध्ये आयोजन केलेलं आहे. आणि ही तुतारी म्हणजे शुभप्रसंगी किंवा युद्ध किंवा विजयी झाल्याच्या प्रसंगी वाजवण्याचं एक उत्कृष्ट असं साधन आहे आणि जल्लोषाचं वातावरण निर्मिती करण्याचं एक ते साधन आहे, ज्यातून लोकांना स्फुरण मिळते, स्फूर्ती मिळते आणि लोक त्या तुतारीच्या माध्यमातून प्रभावित होतात. यासाठी ही पुष्कळ शेकडो वर्षापासून वापरली जाणारी इन्स्ट्रुमेंट आहे. म्हणजे कोणतंही उद्घाटन असेल, शु शुभप्रसंग असेल, नवीन कार्याची सुरुवात असेल किंवा एखाद्या आनंदाच्या प्रसंगी आपण ही तुतारी वाजवतो त्या उद्देशाने. आणि हा जो वाजवणारा समाज आहे, हा जो असा लुप्त पावत चाललेला आहे, त्यांना एक पूर्ण असं पुन्हा प्रोत्साहन मिळावं या उद्देशाने आपण याचं आयोजन केलेलं आहे. आणि याकरता माझी लोकांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी याला उत्कृष्ट प्रतिसाद द्यावा. आणि एकोणतीस तारखेला जाधव पॅलेसमध्ये याचं आपण आयोजन केलं आहे. अकरा वाजता याचं या स्पर्धेचं सुरुवात होईल, तरी आपण सुद्धा यावं अशी मी आपल्याला विनंती करीत आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.